हाय फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत मसूरची डाळ. तर बघा, अर्धा वाटी मसूरची डाळ आहे, अद्रक लसूण पेस्ट आहे, शेंगदाणा कूट, टमॅटो, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता. तर एका कुकरमध्ये एक पळी तेल ओतलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. तर पाहू शकता कांदा ब्राऊन कलरचा झालेला आहे. तर टमॅटो टाकून घेऊया. त्यानंतर कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे चांगल्या प्रकारे मिक्स करू. बघा, डाळ बनवण्यासाठी काळं तिखट, मिरची पावडर, हळद आणि नमक. तर हे सर्व मसाले ह्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि चांगले मिक्स करून घेऊया. त्यानंतर घेतलेली डाळ. अगदी 5 मिनिटामध्ये ही भाजी होईल. तर 1 ग्लास पाणी मी ओतलेलं आहे. आणखी 1 ग्लास ओतलेला आहे त्याच्यामध्ये. नंतर शेंगदाणा कूट टाकून घेऊन 2 शिट्ट्या करून घेऊया बारीक गॅसवर. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शिट्ट्या होईपर्यंत आपण वेट करूया. तर चला, आपली फायनली भाजी तयार झाली आहे. आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. पाहू शकता बघा.